कन्नड तालुक्यातील भांबरवाडी गावातील आनंद महाराज यांच्या आश्रमाजवळ बिबट्याच्या हल्ल्यात पंधरा वर्षीय मुलगा ठार झाल्याची घटना घडली आहे. या मुलावर बिबट्याने हल्ला करत त्याला आश्रमाजवळ असलेल्या नाल्यात फरफटत नेऊन ठार केल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. ऋषिकेश विलास राठोड असे या घटनेतील मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार भांबरवाडी येथील आश्रमाचे आनंद महाराज यांच्या आई आश्रमात आल्या आहेत. त्या ऋषिकेशच्या घरी जेवायला आल्या होत्या. रात्री जेवण झाल्यानंतर ऋषिकेश आनंद महाराज यांच्या आईंना सोडण्यासाठी आश्रमात गेला होता. यावेळी आनंद महाराज देखील नियमितप्रमाणे फिरायला गेले होते. त्यामुळे महाराज येईपर्यंत थांब असे त्यांना सांगितले. तेवढ्यात लघुशंकेसाठी गेलेल्या ऋषिकेश बराच वेळ परतला नाही. यानंतर महाराज येताच त्यांनी ऋषिकेशच्या घरी कळवले. कुटुंबाने रात्रभर शोध घेतला, मात्र त्याचा शोध लागला नाही. सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू केल्यावर ओढत नेलेल्या खुणांवरून ऋषिकेश आढळून आला. रुग्णालयात नेले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. तसेच वैद्यकीय अधिकारी सुरेंद्र सूर्यवंशी यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ग्रामीण ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार, धीरज चव्हाण, रवींद्र ठाकूर यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. बिबट्याने हल्ला करून मुलाचा जीव घेतल्याने भांबरवाडी गावावर शोककळा पसरली असून शेतवस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच पुन्हा बिबट्याने कोणावर हल्ला करू नये यासाठी तात्काळ त्या बिबट्यास पकडून अभयारण्यात सोडावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.